आमच्या इथं राजकारण तुम्हाला माहिती आहे खूप खूप टोकाचं आहे.
बरोबर.
राजकारणाच्या पलीकडे जाऊन मी लोकांशी नातं ठेवलेलं आहे, त्यामुळं खूप जिव्हाळ्याचं नातं माझ्या मतदारसंघाशी माझं आहे. नातं मी फक्त माझ्यापासून जपलेलं नाही. माझे मोठे चुलते स्वर्गीय आबाजी होते, माझे वडील स्वर्गीय गणपतरावजी फराकटे तात्या आहेत.
अच्छा.
त्यामुळं आमचं नातं प्रत्येकाच्या कुटुंबाशी आणि पिढ्यानपिढ्या. वारसामध्ये खूप लोकांना काय काय मिळत असतं, वारसामध्ये सगळ्यात जास्त मोठी किंमत मला जी मिळाली ही लोकांची.
हं. हं.
आणि विजय-पराजय हा राजकारणाचा भाग आहे, पण कायमपणे आम्ही लोकांच्या मनावरती राज्य करत आलेलो आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं राज्यभर अक्षरशः निवडणुकीचा आणि प्रचाराचा धुरळा उडलेला आहे. आणि ज्यावेळेस जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा कुठल्याही निवडणूक असल्या तर सर्वांचं लक्ष हे कागलच्या राजकारणाकडं लागून राहिलेलं असतं. कारण राजकारणाचं विद्यापीठ म्हणून कागलची ओळख सर्वांनाच आहे. त्याच्यामुळे कागलमध्ये होणाऱ्या लढत्या या नेहमीच हाय व्होल्टेज आणि चुरशीच्या ठरतात. अशीच एक लढत सध्या कागलमध्ये चर्चिली जात आहे आणि त्यामध्ये जिल्हा परिषदेचा जो मतदारसंघ येतो तो बोरवडे या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सध्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत ते म्हणजे शोभाताई गणपती फराकटे. नेमका कोणता अजेंडा आहे, काय मुद्दे घेऊन ते मतदारांना साथ घालत आहेत, याविषयी आपण सविस्तर त्यांच्याकडून विश्लेषण जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठीच या संपूर्ण निवडणुकीची धुरा ज्याने आपल्या खांद्यावरती सांभाळलेली आहे ते मनोजदादा फराकटे आहेत. आपण थेट त्यांच्याशी यावेळेस बोलतो करू आणि त्यांच्याकडून त्यांची भूमिका जाणून घेऊ. मनोजजी नमस्कार.
नमस्कार. प्रथमतः मी लाईव्ह मराठीचे आभार व्यक्त करीन, कारण की इतक्या चांगल्या प्रकारे आपण ह्या चॅनेलच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत आमच्या भावना पोचवत आहे. मी प्रथमतः त्याबद्दल आपला मनापासून आभार व्यक्त करतो, कारण की ग्रामीण भागामध्ये इलेक्शन्स असल्या की फार अटीतटीच्या आणि फार संघर्षाच्या होतात. आणि ह्या वळणावरती कागल तालुक्यामध्ये तुम्ही पाहिलं असाल की संघर्ष सोडून तीन गट एकत्र आलेले आहेत. म्हणजे एकंदरीत Mushrif साहेब, संजयबाबा घाटगे साहेब आणि राजेसाहेब हे तिन्ही गट, म्हणजे राजेसाहेब आणि Mushrif साहेब जरी एकमेकाच्या विरोधात विधानसभा लढले असले तरी त्यांनी येणारा हा संघर्ष पाहून या काळामध्ये विकास महत्त्वाचा आहे ह्या दृष्टिकोनातून त्यांनी कार्यकर्त्यांच्यामधला संघर्ष कमी करून एकादरीला आपण कार्यकर्त्यांच्यापासून वाद न करता त्यांच्याकडून विकासाची भूमिका घेतली पाहिजे, अशा प्रकारच्या भूमिकेमध्ये नेते आहेत. त्यामुळं हा तुम्हाला कागलचा पॅटर्न नक्कीच विजयाच्या दृष्टिकोनातून विकासाकडे जाणारा दिसेल, हा मी आपल्याला बोलेन. त्याच्यासोबतच
मी त्या प्रश्नांवरती येणारच आहे. मनोजजी, मी आपणाला एक प्रश्न विचारू इच्छितो, तो म्हणजे आपण निवडणुकीच्या निमित्तानं प्रत्येक गल्लीबोळ, प्रत्येक वाडी वस्ती पिंजून काढतात. प्रत्येक निवडणुकीमध्ये एक अंडर करंट असतो मतदारांच्या मध्ये. काय जाणवते तुम्हाला मतदारांशी संवाद साधत असताना?
मी मुळात आपल्याला ह्या माध्यमातून सांगू इच्छितो की 2017 ते 22 या कालखंडामध्ये मी जिल्हा परिषद सदस्य राहिलेलो आहे. आता मी सध्या बिद्री कारखान्याचं व्हाईस चेअरमन म्हणून काम करतो आहे. माझ्या मातोश्री विभागाचे आता उमेदवार आहेत राष्ट्रवादी Congres पार्टीकडून, सोबत Mahayuti चे आपले भाजप पक्ष आहे आणि मित्रपक्ष आहे. आता आत्ताच 2 दिवसापूर्वी आमचे नेते सन्माननीय कैलासवासी अजितदादांचं निधन, अपघाती निधन झालं. त्यामुळं आम्ही 1-2 दिवस हा प्रचार आम्ही पूर्ण बंद केला होता, कारण की ती इच्छाही झाली नाही, कारण की आमच्या नेत्यांच्यावरती एवढा आघात झाला.
बरोबर.
दुसरीच सोबत की Mushrif साहेबांनी इतकं काम केलेलं आहे अजितदादांच्या माध्यमातून, त्यांचीही भूमिका म्हणजे आपल्याला एकदम शांततेची दिसली. तुम्ही TV माध्यमातून पाहिलं असेल की त्यांची अजून मनस्थिती नाही आहे त्या पद्धतीची. पण जो जो आतापर्यंत आम्ही भेटीगाठी घेतल्या किंवा मतदारसंघामध्ये मी फिरतोय, मी या विभागाचा मतदारसंघातला एक सदस्य राहिल्यामुळं माझा डोअर टू डोअर टच आहे या मतदारसंघामध्ये. मी Mushrif साहेबांच्यासारखं कुठल्याही पद्धतीचं राजकारण विकासामध्ये आणत नाही. मी जास्तीत जास्त करून आपल्या गावातील किंवा आमच्या या विभागातील लोकांना सुखदुःखामध्ये असू दे, विकास कामांच्या माध्यमातून असू दे किंवा अनेक वेगळ्या कुठल्या पद्धतीनं असू दे, मी कायम लोकांच्या सातत्याने संपर्कात राहिलो आहे. त्यामुळे लोकांच्या समोर गेल्यानंतर मला आनंद मिळतो. मला एक अभिमानाची गोष्ट सांगायला लागेल की माझी आई जिथे जिथे गेल्या लोकांच्यापर्यंत किंवा माझ्या घरातील व्यक्ती जिथे जिथे लोकांच्यापर्यंत गेल्या डोअर टू डोअर, सगळ्यांनी सांगितलेलं की मनोज भाऊ माझ्या घरामध्ये किंवा ह्या ना त्या निमित्तानं माझ्या संपर्कात आलेले. त्यामुळं मला फार मोठा आनंद होतो की आपण इतकं चांगला संपर्क ठेवला, त्याचाही मला त्याचा रिस्पॉन्स चांगला मिळतो. त्यामुळे खूप चांगला प्रतिसाद लोकांच्यातून आहे मला.
आपण प्रत्येकांच्या घराघरामध्ये गेलात मनोजजी. एखादा व्यक्ती समोर आल्यानंतर त्या माणसाने केलेली कामं किंवा त्याच्या आठवणी हे पटकन एक नाही मेमरीमध्ये किंवा आठवणीमध्ये येतात. तसं जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपण प्रतिनिधित्व केलेलं आहे. ज्यावेळेस डोअर टू डोअर जातात, अशी तुमची कोणती कामं आहेत की जे पटकन म्हणतात दादा तुम्ही हे केलेलं आहे, आमच्या लक्षात आहे, अशी काय कामं आहेत?
मी मगाशी सांगितलं तुम्हाला की पार्टी सोडून काम केलेलं आहे. मी कधीही कुठल्या प्रकारची भूमिका पार्टीमध्ये घेत नाही. राजकारण एका ठिकाणी योग्य आहे, म्हणजे राजकारण, कारण की आमच्या इथं राजकारण तुम्हाला माहिती आहे खूप खूप टोकाचं आहे.
बरोबर.
पण राजकारण जरी असलं तरी मी संपर्कामध्ये कामामध्ये कधीही राजकारण आणलेलं नाही. मी जास्तीत जास्त राजकारणाच्या पलीकडे जाऊन लोकांच्याशी माझं नातं आहे. त्यामुळं असं विशिष्ट असं तुम्हाला सांगायची गरज नाही. तुम्ही ह्या मतदारसंघामध्ये गेला आणि तुम्ही लोकांना भेटला तर तुम्हाला नक्की सांगतील. राजकारणाच्या पलीकडे जाऊन मी लोकांशी नातं ठेवलेलं आहे. त्यामुळं खूप जिव्हाळ्याचं नातं माझ्या मतदारसंघाशी माझं आहे.
आणि हे सगळ्यात महत्त्वाचं असतं लोकप्रतिनिधी म्हणून की नातं जपणं हे खूप महत्त्वाचं असतं, तो टच असणं हे खूप महत्त्वाचं असतं.
मी खूप वेळा सांगितले की नातं मी फक्त माझ्यापासून जपलेलं नाही. माझे मोठे चुलते स्वर्गीय आबाजी होते, माझे वडील ज्यांचं ह्या 1.5-2 वर्षापूर्वी निधन झालं, ते स्वर्गीय गणपतरावजी फराकटे तात्या आहेत, त्यांनी या विभागामध्ये काम केलेलं आहे.
अच्छा.
माझ्या आई आहेत, त्या पंचायत समिती सदस्य राहिलेले आहेत ह्या विभागाच्या, ह्या गावच्या ग्रामपंचायत सरपंच राहिलेले आहेत. त्यामुळं आमचं नातं प्रत्येकाच्या कुटुंबाशी आणि पिढ्यानपिढ्या आहे. वारसामध्ये खूप लोकांना काय काय मिळत असतं, मला वारसामध्ये पण मिळालं, पण वारसामध्ये सगळ्यात जास्त मोठी किंमत मला जी मिळाली ही लोकांची आहे. फार लोकांचा मोठा संग्रह माझ्या कुटुंबाचे आहे.
बरोबर.
त्यामुळं इलेक्शन फार सोपी जाते आम्हाला त्यामुळं. आणि विजय पराजय हा राजकारणाचा भाग आहे, पण कायमपणे आम्ही लोकांच्या मनावरती राज्य करत आलेलो आहे.
ज्या ज्यावेळेस आम्ही ग्राउंड रिपोर्ट्सच्या माध्यमातून इतरत्र फिरलो त्यावेळेस फराकटे कुटुंबियांच्या, विशेषतः आपल्या कुटुंबियांच्या बाबतीमध्ये आम्ही मतदारांशी बोललो तर आवर्जून त्यांनी कोविडच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं आपण लोकांसाठी धावून गेलात, ज्या पद्धतीनं त्यांच्यासाठी कामं केलीत, याचा आवर्जून उल्लेख होतोय. काय आठवण आहे त्याच्या?
आता <clears throat> बऱ्याच लोकांनी म्हणजे कोविडमध्ये काम जे केलं ते ॲडव्हर्टाईज केली. मी एकही कामाची ॲडव्हर्टाईज केली नाही. मी माझ्या आरोग्य केंद्रामध्ये किंवा माझ्या विभागामध्ये जिथे जिथं ग्रामपंचायतीतून असू दे किंवा काही संस्थांनी जिथं कोविड सेंटर्स ओपन केले तिथं साहित्य पुरवण्याची जबाबदारी मी अखंडपणे केली. औषध गोळ्या असू द्यात, काही ठिकाणी अन्नाचा पुरवठा असू दे, काही ठिकाणी ऑक्सिजन सिलेंडर्स असू देत, मास्क, सॅनिटायझर्स आणि त्याच्या पलीकडे जाऊन काही वेळा खिशातून पैसे देऊन तिथं नर्स असू दे किंवा काय असू दे त्यांना आम्ही हायर केलं. मला वाटतं हे खूप समाधानाचं काम होतं. म्हणजे Mushrif साहेबांनी केलेली अखंड सेवा आणि आम्ही कुठेतरी त्या वर्षभरात केलेली सेवा मला जाणवतं की ह्यामुळे Mushrif साहेब किती मोठे आहेत हे मला त्यातून समजात आलं, लक्षात आलं. त्यामुळं ही कामं म्हणजे मनापासून केलेली आहेत. ही कामं कुठल्या स्वार्थाने किंवा कुठल्या ह्याने केलेली नाही. ही माझी सेवा होती आणि ही माझी सेवा 100% कुठल्याही प्रकारची त्यामध्ये भूमिका नव्हती. ही अखंडपणे लोकांच्या सेवेसाठी एकदम प्रामाणिक मनाने केलेली सेवा आहे.
म्हणजे समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, त्यास उतराई होण्याच्या दृष्टिकोनातून आपण हे काम केलं.
हो.
मला पुढचा एक प्रश्न विचारायचा आहे की म्हणजे काही दिवसांपूर्वी अजितदादा यांचं दुर्दैवी निधन झालं आणि त्यावेळेस नामदार Mushrif यांना रडताना आम्ही बघितलं, पण त्याच्याही अगोदर ज्यावेळेस गणपतीदादा गेले त्यावेळेसुद्धा मुश्रीफांना धाय मोकलून रडताना आम्ही पाहिलं. इतकं नातं जिव्हाळ्याचं होतं, परंतु Mushrif साहेबांच्या माध्यमातून इथे एक कार्यकर्ता घडवला गेला आणि त्या कार्यकर्त्याच्यासाठी प्रचंड निधी या ठिकाणी गावच्या विकासासाठी आणला. काय आठवणी आहेत त्या सगळ्या?
मुळात ह्या आमच्या ह्या पार्टीला पहिल्यांदा स्वर्गीय मंडलिक साहेबांचा वारसा आहे. म्हणजे Mushrif साहेब असू देत, आम्ही असू देत, सर्व आम्ही मंडलिक साहेबांचे कार्यकर्ते जुने. म्हणजे आमचे मोठे चुलते तर कायम खांद्याला खांदा लावून मंडलिक साहेबांच्यासोबत काम केलेलं आहे. त्यांच्यानंतर Mushrif साहेबांसोबत माझ्या वडिलांनी काम केलेलं आहे. म्हणजे Mushrif साहेबांची पार्टी स्थापनेपासून त्यांनी त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहण्याचं काम केलेलं आहे. कार्यकर्ता म्हणून फार निष्ठेनं आणि कमी अपेक्षेनं जगलेला एक कार्यकर्ता म्हणून तात्यांची ओळख या विभागामध्ये आहे. अगदी प्रामाणिकपणे प्रत्येक माणसाच्या सुखदुःखात सहभागी होणं, त्याची कामं करणं आणि अडीअडचणीला कुठल्याही प्रकारच्या लेवलवर जाऊन त्या माणसाची मदत करणं हा त्यांचा 100% हेतू होता. ते कुठल्याही प्रकारचं राजकारण खालच्या लेवलवर जाऊन करत नव्हते. आजही ती शिकवण घेऊन आम्ही करतो आहे. आणि तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं असेल की तात्यांचं निधनानंतर साहेब मला आणि मी आणि साहेब मिठी मारून रडलो.
बरोबर.
तो फार भावूक क्षण आहे. म्हणजे ती भावना ती अशी कधी खोटी येऊ शकत नाही.
बरोबर.
लोकांचे अश्रू खूप वेळा खोटी येऊ शकतात, पण ते भावना जी होती, जी म्हणजे आलिंगन देऊन जे रडणं होतं ते माझ्या वडिलांच्याबद्दलची साहेबांच्या मनामधलं प्रेम होतं.
बरोबर.
त्यांचं प्रेम बंधूसारखं त्यांच्यावरती होतं. आणि आजही मी सांगतो की माझं संपूर्ण कुटुंब Mushrif साहेबांच्यावरती नितांत प्रेम करणारं आणि निष्ठेचं आहे. आजही त्यांनी कुठलाही निर्णय घेतला तर तो आम्हाला कधीही मान्य असतो. आज माझ्यासोबत जे पंचायत समितीचे उमेदवार आहेत त्यांचा आमचा हार्डवेअर होता, तरी Mushrif साहेबांनी सांगितले की आपल्याला राजकारणामध्ये वैर सोडून पुढं जावं लागेल. आम्ही एक मिनिटात ते पाठीमागं सरून आम्ही तो निर्णय घेतला.
हं.
त्यामुळे Mushrif साहेब आमच्यासोबत आहेत, त्यामुळे त्यांच्यासोबत राहणं आमचं कर्तव्य आहे. आणि राहिला त्यांच्या कामाचा, Mushrif साहेबांच्याबद्दल कामाबद्दल जर बोलायला लागलं तर फार म्हणजे फार मोठा हे लेंदी प्रोसेस होईल.
हं.
त्यामुळे Mushrif साहेबांनी जी जी विकास कामं केलीत ही अखंडपणे सेवेत आहेत. मंदिरं बांधलीत, रस्ते केलेत, पेयजल योजना आहेत, बहुवर्ग तीर्थक्षेत्र असू दे, अजून पर्यटनमधून असू देत, खूप विकास कामं Mushrif साहेबांनी केले आहेत. आणि त्या विकास कामाच्या प्रत्येक त्या त्या घटनेला मी साक्ष आहे. इथं म्हणजे ज्यावेळीपासून मी आलो, मग बिद्री PSC असू दे, पिंपळगाव PSC असू दे, बाचणीची PSC असू दे, माझ्या मतदारसंघात तरी कोट्यावधी रुपयांचा निधी साहेबांनी आणलेला आहे. त्यामुळं मला अभिमान आहे की त्यांच्यासोबत काम करून जनतेची सेवा करायला मला मिळते.
आम्ही टॅगलाईन एक वाचली की यंदा मत काकींनाच. काय त्याच्या मागची भावना आहे, काय सांगायचं आहे मतदारांना?
माझ्या आईंचा स्वभाव आहे की प्रत्येक माणसाच्या सुखदुःखात राहणं, फक्त सुखदुःख पाहणं नाही तर त्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं. कारण की माझ्या घराला फार वर्षापूर्वीची परंपरा आहे, जो घरात येईल तो माणसाला त्याला रिकाम्या हातानं न पाठवता कायम त्यांच्या ह्या सगळ्या सुखदुःखामध्ये असू दे, त्यांच्या प्रत्येकाच्या अडीअडचणीला उभं राहणं आमचं कर्तव्य समजतो आम्ही.
हं.
आणि लोकही तितके आमच्यावर प्रेम करतात, पाठिंबा दिलेले आहेत. त्यामुळं लोकांच्यातनं जनभावना होती. म्हणजे आता हे चॅनलवरती बोलणं योग्य आहे अयोग्य आहे मला माहीत नाही, पण इलेक्शनला उभारण्याची मानसिकता अजूनही माझ्या आईची नव्हती. कारण की तात्यांच्या मृत्यूनंतर तिनं फार सगळं हे आपल्या सगळ्या संसार आणि सगळं सांभाळलं अशा पद्धतीची भूमिका होती.
बरोबर.
माझं कुटुंब फार मोठं आहे, 60-70 लोक आम्ही एकत्र राहतो आहे. त्यामुळे तिची भूमिका स्पष्ट होती की आपण ह्या सगळ्या भूमिका कराव्या. पण कार्यकर्त्यांच्या मागणीनंतर तिचं आणि माझं बोलण्यानंतर तिचं अशी अपेक्षा होती की ह्या सगळ्या माझ्या दुःखापेक्षा समोर येणाऱ्या माणसांचं दुःख फार मोठं आहे आणि त्यांच्यासाठी उभारणं फार मोठी गरज आहे. आता जिल्हा परिषदमुळं असं काय लय वेगळं आम्ही लोकांच्यासाठी करू शकत नाही, पण एक प्रतिनिधित्व म्हणून ज्या ज्यावेळी आपण लोकांच्या समोर जाऊ त्यावेळी त्यातून काय होईल तर त्यातून त्या लोकांना एक प्रतिनिधी मिळेल जो त्यांचं दुःख आणि त्यांचं दारिद्र्य, त्यांचे व्यथा, त्यांचं कष्ट Mushrif साहेबांच्या असू दे किंवा शासनाच्या दरबारी मांडेल, अशा प्रकारची भूमिका तिची स्पष्ट आहे.
हं, हं. हं.
त्यामुळे तिला साथ देणं मुलगा म्हणून माझं कर्तव्य आहे आणि माझ्यापेक्षाही कर्तव्य गाववाल्यांनी आमच्या समजलेलं आहे.
हं.
त्यामुळे त्यांनी ठरवलेलं आहे की यंदा मत फक्त काकींना.
प्रत्येक निवडणुकीचे टप्पे ठरलेले असतात, म्हणजे निवडणुकीचे अर्ज भरणं, माघार घेणं, मग त्याच्यानंतर चिन्ह वाटप आणि पुढं ही निवडणूक जाते. आता आपण अंतिम टप्प्यामध्ये आलेलो आहोत आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येक निवडणूक कुठल्या ना कुठल्या मुद्द्याच्या भोवती फिरत राहते. तुम्हाला काय वाटतं की बोरवडेची निवडणूक ही कोणत्या मुद्द्याच्या भोवती सध्या फिरत असेल?
नाही, कुठल्याही मुद्द्याच्या भोवती फिरत नाही. मी निवडणुकीचा निकाल स्पष्ट आणि साधा आहे. निवडणुकी ही लोकांनी हातात घेतलेली आहे, त्यामुळे निवडणुकीचा निकाल तुम्हाला सोशल मीडियाने जनता देईल.
अच्छा.
त्यामुळं अगदी स्पष्टपणे तुम्हाला निर्णय, निर्विवाद वर्चस्व ह्या मतदारसंघामध्ये Mushrif साहेबांचं नाही राहील. त्यामुळं बाबांची आणि राजेंची ताकद आहे. मोठ्या संख्येने आणि मोठ्या फरकानं हा विजय होईल.
ही एकतर्फी होईल, चुरशीची होईल, कशी होईल निवडणूक?
तुम्हाला 9 तारखेला कळेल ते.
ठीक आहे.
अगदी प्रामाणिकपणे लोक आमच्यावरती प्रेम करतात आणि ते मतातून दाखवतील, मला असा विश्वास आहे फार मोठा.
दोन शेवटचे प्रश्न. 9 तारखेचा निकाल काय असेल?
काकींना गुलाल लागलेला दिसेल तुम्हाला.
बोरोडीची हेडिंग काय असेल?
सांगितलं मत काकींना तसं आमचं सर्वस्व काकी आहेत सगळ्यांच्यासाठी, माऊली आहेत ती, त्यामुळे तुम्हाला 9 तारखेला दिसेल.
काय एवढं कॉन्फिडन्सनं, खात्रीनं सांगताय काय याच्यावर?
सर, मी कंटिन्युअस लोकांच्या संपर्कात आहे, काम करतो आहे, मध्यरात्री कधी फोन केला तर त्यांच्या ह्याला जातो, हे माझं कर्तव्य समजतो आहे. आम्ही कधी कुठली खोटी आश्वासने देऊन राहत नाही. राजकारणामध्ये आपण आल्यानंतर आपलं काय कर्तव्य आहे तर ती लोकांची सेवा, आणि ही सेवाच मानतो आहे. त्यामुळे लोकांही तितकंच आम्हाला जाणतात, मानतात आणि इतकी मोठी ताकद आपल्यासोबत असताना आपण जर घाबरून राहिलो, आपली कामं आहेत, मी सदस्य असताना जी जी कामं केली ती लोकांच्या ठळक लक्षात आहे, त्यामुळे हा कॉन्फिडन्स माझ्यामध्ये आहे.
निवडणूक टफ की वन सायडेड?
One side.
आत्मविश्वासानं सांगितलेलं आहे की निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये गुलाल हा आमचाच असणार आहे. आणि त्याच्या मागचं कारण त्यांनी स्पष्ट करताना सांगितलं की 24 तास समाजसेवा केलेली आहे, लोकांच्या सुखदुःखामध्ये धावून गेलेलो आहे आणि त्याच्यामुळं समाजाची जी जी काही सेवा केलेली आहे, समाजानं सुद्धा आमची सेवा बघितलेली आहे. त्याच्यामुळं समाजसुद्धा जाणतो की आपल्या कामाचा माणूस कोण, आणि म्हणूनच यावेळेस समाजानं ठरवलं आहे की यंदा मत काकींनाच. पण याचं उत्तर मिळण्यासाठी आपल्याला 9 तारखेपर्यंतची वाट बघावी लागेल. आणि बरोड्यामध्ये हा प्रचार कोणत्या टप्प्यावरती जातो, कोणकोणते मुद्दे प्रचारामध्ये येतात आणि कोणता उमेदवार कुठल्या मुद्द्यांना घेऊन मतदारांना साथ घालतोय याकडे लाईव्ह मराठी सातत्यानं लक्ष देऊन आहे. परंतु या सगळ्या प्रचाराच्या धामधुमीमध्ये राष्ट्रवादीचे या ठिकाणचे नेते मनोजदादा फराकटे यांनी वेळ काढून लाईव्ह मराठीशी संवाद साधला. दादा, आपले मनापासून आभार.
Thank you, thank you.